नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत एक नवीन रेसिपी. तर हे पोचे मला मार्केटमध्ये मिळालेले आहेत. तर ह्यांचं डोक्यातली घाण, इथे जी पिशवी असते ती काढलेली आहे, धागासुद्धा काढलेला आहे आणि वरचं हे कवर आहे ते बॉडीचं कवर काढलेलं आहे, डोक्याचं एक कवर काढलेलं नाही आहे. तर असे हे पोचे मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेत. तर आता हे फ्राय कसे करायचे ते आज आपण बघूया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, पोचे फ्राय. तर गॅसवर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर तेल तापलेलं आहे, तर हे पोचे असे तेलामध्ये घालायचे आहेत. तेल तापलेलं आहे, गॅस जरा मी मंद आचेवर केलेला आहे. तर हे पोचे आता तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. तेलामध्ये घातल्यानंतर त्यावर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर तव्यावर झाकण द्यायचे आहे आणि एखाद मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता एखाद मिनिट झालेला आहे, झाकण काढूया मस्त. तर तुम्ही बघू शकताय हे असं पाणी तयार झालेलं आहे. आता गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवलेला आहे, ते पाणी आटून जाईल. मिनिटभर झालेलं आहे, झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय कलर चेंज झालेला आहे. आता हे पलटून घेऊया. मस्त तेल मिठाचा स्मेल आलेला आहे. तुम्हाला जर असेच खायचे असतील तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण शिजल्यावर, अजूनही शिजलेले नाहीत, अर्ध कच्चे आहेत. तर आता मी त्यांना पलटून घेते. जर मिनिटभर जास्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय मधलं पाणी आटलेलं आहे, फक्त ऑइल राहिलेलं आहे आणि मस्त कलर आलेला आहे. खूप छान असा ऑरेंज कलर या पोच्यांना आलेला आहे. खूप सुंदर असा कलर आलेला आहे त्यांना.
मला तर ते असेच तेलावरचे खायला खूप आवडतात आणि जर गरम गरम भाकरी असेल तर खूप भारी लागतात. पण ज्यांना चटपटीत मसालेदार हवे तर त्यांच्यासाठी अजून पुढची रेसिपी आहे, तर वेट अँड वॉच. गॅस मी थोडा मीडियम फ्लेमवर करते, कारण तेल आणि मिठामुळे थोडंसं तुम्ही बघू शकता मिडलला हे पाणी मिश्रित तेल तयार झालेलं आहे. ते आपण थोडंसं गॅस हाय फ्लेमवर केल्यानंतर निघून जाईल. तर पुन्हा त्यावर आपण एखाद मिनिटभर झाकण देऊया, म्हणजे खालच्या बाजूने पण देखील ते व्यवस्थित शिजतील आणि ज्या काही पाण्याचा अंश त्या पोचांमध्ये आहे तो बाहेर पडेल आणि तेल, मीठ आणि त्याच्या अंगता जे पाणी असतं ते पाणी मिडलला साचेल. तर आता आपण ह्यामध्ये लसूण घालून घेऊया. तर इथे मी चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि एक इंच होईल इतकं आलं हे टेचून असं वरून घालणार आहे. आलं लसूण घातल्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स त्यामध्ये घालते, एक चटपटीत असा स्वाद येईल त्याच्याने. तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर ती तुम्ही घालू शकता. मी इथे आगरी मसाला घालत आहे, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार घाला. मी इथे जवळजवळ दीड चमचा घालत आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. अर्धा चमचा हळद. मला पर्सनली हिंग खूप आवडतं म्हणून वरून हिंग नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल, पण हिंगाचा स्मेल अफलातून येतो. हे झाल्यानंतर थोडीशी धना पावडर. आता आज मी हे तवा फ्राय करत आहे. तुमच्याकडे कढई असेल तर कढईमध्ये हे अजून छान परतता येतात, तुम्हाला मिक्स करता येतात. तर थोडासा मी चाट मसाला घालणार आहे आणि गॅस आता मीडियम आचेवर करून हे मिक्स करून झाकण देऊन एक वाफ काढून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. खूप छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण पुन्हा हे मिक्स करून घेऊया. छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत यांना फ्राय करून घ्यायचे आहे.
गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ह्यामधून ज्या आता वाफा निघत आहेत याचा अर्थ हे प्रॉन्स तयार झालेले आहेत. आणि खूप सारी कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्यानंतर परतून घेऊया. बघू शकता अजिबात एक्स्ट्राचं तेल नाही आहे. या तुम्ही बघू शकताय किती छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता हे आपले तवा प्रॉन्स तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.